सकाळी दहाच्या सुमारास दोचूला पास येथे आलो. थिंपू ते दोचूला पास हे अंतर सुमारे बावीस किलोमीटर आहे. घाट रस्ता असल्यानं इथं यायला सुमारे पंचेचाळीस मिनटं लागतात. आम्ही आलो त्यावेळी या ठिकाणी बरेच पर्यटक आले होते. वातावरण अत्यंत थंड होतं. बोचरे वारे वाहू लागले होते. सन दोन हजार तीनमध्ये एका मिलिटरी ऑपरेशनच्या दरम्यान एकशे आठ भूतानी सैनिकांनी या ठिकाणी आपलं बलिदान दिलं होतं. या सैनिकाच्या स्मृतिप्रित्यर्थ विजयाचं चिन्ह म्हणून रस्त्याच्या मधोमध एका टेकडीवर हे एकशे आठ स्तूप बांधण्यात आलेत. स्तूपांच्या मधल्या जागेत हिरवं गवत आणि त्यावर फुललेली ही सुंदर फुलं पाहून मन प्रसन्न होतं. या स्तूपांची रचना त्रिस्तरीय आहे. या दगडी पायऱ्यांची सुंदर रचना वर जाण्यासाठी आहे. आमचं मार्गक्रमण मजेत चाललं होतं. अचानक आसमंतात चॉपरचा आवाज घुमू लागला. सैनिकांच्या रँकप्रमाणे स्तूपांच्या स्तरांची रचना करण्यात आली आहे. पहिल्या स्तरावर पंचेचाळीस, दुसऱ्यावर छत्तीस तर तिसऱ्यावर सत्तावीस स्तूप बांधण्यात आलेत. स्तूपांचं बांधकाम धार्मिक विधीनुसार करण्यात आलेलं असून प्रत्येक स्तूपाच्या मध्यभागी एक मीटर खड्डा खणून पितळी भांड्यात लोणी व धान्य भरण्यात येऊन प्रतिकात्मक अर्पण केले गेले. तसेच पुढच्या टप्प्याच्या स्तूपामध्ये प्रार्थनेसह कोरलेल्या कागदांनी भरलेल्या मातीच्या बौद्ध देवतांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्यात. त्या पुढच्या महत्त्वाच्या टप्प्यात स्तूपांचं जीवनवृक्ष म्हणजे स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातला दुवा निश्चित करण्यात आला आहे.
पुढच्या पायऱ्यावर विसावत आम्ही फोटो सेशन केलं. आसमंत न्याहाळून आजूबाजूला नजर फिरवली आणि तृप्त मनानं पुढं निघालो. गोल गोल फिरत या ठिकाणावरून हिमालयन माउंटन रेंजचे तीनशे साठ अंशात दर्शन घेता येतं. इथं फिरण्यासाठी सुमारे पंचेचाळीस मिनिटं लागतात. हिरव्यागार निसर्गात असलेले स्तूप व स्वच्छ सुंदर निसर्ग डोळ्यात भरू लागतो. विटांच्या बांधकामात असलेले हे स्तूप पांढऱ्या आणि लाल रंगात रंगवलेत. हिरव्या गालीच्यावरचं हे बांधकाम अगदी खुलून दिसतं. सभोवताल फिरून दगडी पायऱ्यावरून वरच्या दिशेनं निघालो. आता सारा परिसर पक्ष्यांच्या नजरेनं पाहता येत होता. स्वच्छ सुंदर निसर्ग पाहून मन अगदी थुईथुई नाचत होतं. निसर्गाप्रमाणे सारे पर्यटक आनंदात होते. सगळीकडं आनंद दाटून आला होता. वातावरणात थंडी वाढत होती. इथं आल्यानंतर स्वच्छ व सुंदर निसर्ग म्हणजे काय हे आपल्याला सतत जाणवतं. या साऱ्या गोष्टींचा अनुभव आपण घेऊ लागतो. पलीकडे असणारी हिरवीगार टेकडी आपलं लक्ष वेधून घेऊ लागते. स्तूपाचं सौंदर्य डोळ्यात भरू लागतं. सारं डोळ्यात साठवत आपण खाली येतो. पुन्हा पुन्हा मान विळावून सारे स्तूप आपण डोळ्यात साठवतो. इथली बांधकामं मात्र स्वच्छ, सुंदर आणि लक्षवेधी आहेत. इथल्या इमारतींच्या खिडक्यांचा एक वेगळा पॅटर्न ठरलेला असून त्या पॅटर्नमध्ये इमारतीच्या खिडक्या असतात. या ठिकाणचं हे रेस्टॉरंटसुद्धा कमालीचं सुंदर आहे. इथं उभं राहून आपल्याला हिमालयीन रांगा पाहता येतात, अनुभवता येतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या Suhana Safar या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.